पुण्यात जे पुस्तक प्रदर्शन आहे, सोशल मीडियाच्या जमान्यात जी गर्दी बघतोय त्याबद्दल तुमचं काय मत?
नमस्कार, मी ॲडव्होकेट मंदार जोशी. आपण बघतोय गेले 8 दिवस पुण्यामध्ये पुणे पुस्तक महोत्सव सुरू आहे आणि या पुस्तक महोत्सवाला अलोट अशी गर्दी लोटली आहे. पुण्यातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून लोकांनी या ठिकाणी पुस्तक खरेदीला गर्दी केली आहे आणि ह्या महोत्सवाची अनेक वैशिष्ट्य देखील सांगता येतील. त्या पुणे पुस्तक महोत्सवामध्ये 4 विश्वविक्रम करण्यात आले आहेत. चायना असेल, सौदी अरेबिया असेल, यांचे विश्वविक्रम मोडून आपण या ठिकाणी विविध भारताने विश्वविक्रम केले आहेत आणि या महोत्सवाचं आकर्षण ठरते. आपण बघू शकताय की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूळ सही असलेली ही संविधानाची प्रत ही जनतेला पाहायला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि संविधान, आपण जे संविधान आपल्या भारत देशाला अखंड बांधून ठेवले, एका सूत्रात बांधून ठेवले, अशा संविधानाला वंदन करण्याची संधी आपल्याला या ठिकाणी दिली आहे. आणि यासाठी मी सर्व पुणेकरांतर्फे या आयोजक राजेशजी पांडे, नॅशनल बुक ट्रस्ट यांचे खूप खूप आभार देखील मानतो. आणि आयोजक म्हणून आम्हाला अत्यंत एक गर्व आहे की पुणेकर पुण्याला विद्येचं माहेरघर हे उगाच म्हणत नाहीत. हे बघता आपण पुणेकरांनी अलोट अशी गर्दी केली आहे आणि सर्व पुणेकरांचे देखील या ठिकाणी खूप खूप धन्यवाद.
येणाऱ्या काळात ही मेजवानी कायम राहील असं
100% असा जर का प्रतिसाद पुणेकरांचा, संपूर्ण जनतेचा असेल तर दरवर्षी असं पुस्तक फेस्टिवल, पुणे बुक महोत्सव आयोजित करायला आम्हाला नक्कीच आवडेल. आणि आपण बघताय की पुस्तक, आपण म्हणतोय की मुलं काय म्हणतात त्याला, स्क्रीन टाईम वाढला आहे, मोबाईलकडे जास्त आहेत, परंतु आपण पाहत असाल तर युवक हे जास्तीत जास्त युवक युवती, 80% युवक युवती हे या ठिकाणी खरेदीला आलेत. आणि आपण विचारू शकता स्टॉलवर खरेदी देखील मोठ्या प्रमाणात झाली आहे. आणि असं पुस्तक महोत्सव सर्वांचा, पुणेकरांचा खूप खूप आभार.
बालबच्चेपासून तर वडीलधारी किंवा ज्येष्ठ नागरिकांपर्यंत इथं पुस्तक आहे.
सगळ्यांची आपण बघत असाल तर बालभारती, कुमार साहित्य यांच्यापासून अनेक मोठी मोठी पब्लिकेशन हाऊस, त्याचबरोबर क्रॉसवर्ड असू शकेल, NBT बघू शकता आपण, अनेक पुस्तकांची या ठिकाणी स्टॉल्स आहेत. जवळपास 250 पुस्तकांचे स्टॉल आहेत. आणि माझ्या मते हे पुण्यातलं आणि महाराष्ट्रातलं एवढं मोठं पुस्तक प्रदर्शन एवढं पहिल्यांदाच झालं अशी आमची अपेक्षा आहे.
यामुळं वाचक वर्ग वाढेल असं वाटतंय?
आम्हाला तरी असं वाटतंय की वाचक वर्ग हा वाढेल. एकदा वाचकांना कळलं की आपल्याला काय हवं आहे. आपण बघू शकताय की लोक येत आहेत, खरेदी करतायत, पाहतायत, पण एक ती आपण म्हणतो समाजमनाची ती एक भावना आहे, लोक येतील, पाहतील आणि काहीतरी खरेदी करतील. आणि वाचायची ही संस्कृती जी आपण म्हणत होतो कमी होती, परंतु पुणं हे सगळ्यात आहे की पुण्यात जे पिकतं ते जगभर विकतं असं म्हणलं जातं. आणि अशा महोत्सवामध्ये आपण बघता लोक मनसोक्त पुस्तकांची खरेदी करतायत आणि अतिशय चांगल्या पॉझिटिव्ह वाईब्स घेऊन घरी जात आहेत. यासाठी सर्व पुणेकरांचे परत एकदा मनपूर्वक आभार.